2 दिवसांपूर्वी शिक्रापूर येथे जखमी अवस्थेमध्ये सापडलेल्या बालाजी इमुदे या कीर्तनकार कामगाराचा दगडाने ठेचून खून झाल्याची घटना घडली होती. दरम्यान शिक्रापूर पोलिसांच्या योग्य आणि त्वरित केलेल्या तपासानं 48 तासामध्ये आरोपींना कर्नाटक राज्यामधून अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या या कार्यतत्परतेनं एक नवा विक्रम तयार केलाय. शिक्रापूर येथे जखमी अवस्थेमध्ये सापडलेल्या बालाजी सायबू इमुदे या कीर्तनकार कामगाराचा दगडानं ठेचून खून करण्यात आल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. त्या घटनेतील आरोपींना शिक्रापूर पोलिसांनी अत्यंत बारकाव्याने तपास करून 48 तासाच्या आतमध्ये कर्नाटक राज्यामधून अटक केली आहे आणि एक नवा विक्रम केला आहे. दरम्यान या खुनाची फिर्याद शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर शिक्रापूर पोलीस स्टेशनचे PI Ramesh Galande यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले आणि त्यांच्या टीमनं या खुनाचा तपास सुरू केला होता. शिक्रापूर येथील ST स्थानकाच्या मागील संजय ढमढेरे यांच्या खोलीमध्ये वास्तव्याला असलेले बालाजी इमुदे हे 10 मिनिटांमध्ये चाकण चौकामध्ये जाऊन येतो असं सांगून घरामधनं बाहेर पडले. त्यानंतर रात्री 2:30 वाजता ते जखमी अवस्थेमध्ये आढळून आले होते. त्यानंतर त्यांना उपचारांकरता पुणे येथे नेत असताना त्यांचा मृत्यू झाला होता. कर्नाटक राज्यातील औराद तालुक्यातील हंगरगा येथील मूळ असलेले बालाजी इमुदे सणसवाडी येथील रेनबी कंपनीमध्ये काम करत होते. या घटनेचा तपास करताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, पोलीस हवालदार पोपट गायकवाड, विनायक नागरगोजे आदींनी आरोपी गुंडू गोपाळराव कळसे, प्रकाश गोपाळराव कळसे या दोघा भावांना आणि मयत व्यक्तीच्या सख्या मेहुण्यांना अटक करण्यासाठी त्यांचे मोबाईल लोकेशन चेक करून तसेच सख्या बहिणीच्या पतीच्या अंत्यसंस्कारास गैरहजर असलेल्या या दोघांवरती संशय पक्का करून तपास सुरू ठेवला आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि हे दोघेही आरोपी अलगद पोलिसांच्या जाळ्यामध्ये अडकले. या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले, शिक्रापूर पोलीस स्टेशन. दिनांक 11/5/2017 रोजी पहाटेच्या वेळेस आमच्या येथे एका कीर्तनकार बालाजी महाराज याचा जो मर्डर झाला होता, निर्घृण हत्या झाली होती, त्या तपासामध्ये अतिशय वेगाने चक्र माननीय पोलीस निरीक्षक श्री रमेश गालांडे साहेब आणि आमचे दौंड उपविभागाचे DYSP More साहेब यांनी अतिशय वेगाने चक्र हलवल्याने सदर तपासामध्ये अतिशय गती प्राप्त झाली. त्याच्यामध्ये विशेष पथकं नेमणे, त्याचबरोबर CDR analysis करणे, त्यानंतर संशयिताचं एक सर्कल बनवणे आणि त्या दिशेने तपास करणे, यासाठी तपासी अधिकारी म्हणून मला फार मोठी मदत यांच्याकडनं प्राप्त झालेली आहे.
सदर तपासामध्ये 2 पथके गेली होती. त्या पथकाने जे आम्ही दिशा ठरवल्या होत्या 3 ते 4, त्या दिशा सर्व व्हेरीफाय केल्या आणि मोठ्या प्रमाणात पुरावा प्राप्त झाल्याने सदर आरोपींपर्यंत आम्ही पोहोचू शकलो. या गुन्ह्यातील आरोपी हे फिर्यादीचे सख्खे भाऊ आहेत आणि गुन्हा करायचं कारण असं समोर आलेलं आहे की 11 वर्षापूर्वी कीर्तनकार बालाजी महाराज यांचे प्रेमसंबंध या फिर्यादीबरोबर झाल्याने, आरोपीच्या बहिणीबरोबर झाल्याने या दोघांनी पळून येऊन लग्न केले होते व शिक्रापूर येथे आपला संसार सुरू केला होता. याचा राग मनामध्ये होता, त्यामुळे हा राग मनात असल्याकारणाने आरोपींनी या रागाचा बदला घेण्यासाठी सदरचं कृत्य केलेलं निष्पन्न झालेलं आहे. या तपासामध्ये शिक्रापूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोपट गायकवाड, नागरगोजे, देशमुख यांनी अतिशय आंबेकर यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट घेतलं. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक श्री गलांडे साहेब यांनी अख्खं पोलीस स्टेशन ह्या तपासामध्ये पूर्णपणे लावलं होतं. वेळोवेळी या तपासामध्ये DYSP साहेबांची, मोरे साहेबांची नोकरी त्या भागामध्ये आधी झाल्या कारणाने आयतच नेटवर्क आम्हाला तिथं प्राप्त झालं. स्थानिकांची फार मोठ्या प्रमाणात मदत झाली. त्याच्यामुळे आरोपींपर्यंत पोहोचण्यामध्ये अतिशय गती ही प्राप्त झालेली आहे आणि आम्ही 48 तासाच्या आतमध्ये सदर आरोपींपर्यंत पोहोचून त्यांना जेरबंद करून शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे पुढील तपासकामी आता माननीय न्यायालयासमोर हजर करीत आहोत.
साधारण आरोपी कसे ट्रेस केले तुम्ही?
आरोपी एक तर CDR analysis, तिथं जे घटनास्थळावर त्यांचं लोकेशन आम्हाला प्राप्त झालं. त्याचबरोबर संशयितांमध्ये आम्ही त्यांना हे केलं होतं, मार्क केलं होतं. त्यानुसार अंत्यविधीसाठी आरोपी हे आले नव्हते की नॅचरल मुवमेंटमध्ये मेहुणे हे यायला पाहिजे, परंतु ते इथून फरार झाले होते. असं फार मोठ्या.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पाबळ.